बहुचर्चित chhava चित्रपट चौदा फेब्रुवारी रोजी भारतभरात प्रसिद्ध झाला. देशभरातून या चित्रपटाला प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलंय. छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी चित्रपटगृहात प्रेक्षकांची एकच गर्दी उसळतीये. या पार्श्वभूमीवर नगर शहराचे आमदार sangramjagtap यांनी महिलांसाठी chhava चित्रपटाच्या मोफत शोचं आयोजन केलंय. हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघावा, यासाठी महिलांनी या संधीचा मोठ्या संख्येनं लाभ घेण्याचं आवाहन माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी केलंय. या आवाहनाला महिलांनीही चांगला प्रतिसाद दिला असून तिकिटे घेण्यासाठी आमदार sangramjagtap यांच्या कार्यालयात महिलांची मोठी गर्दी झाल्याचं दिसून येत आहे.
नमस्कार. आज संग्राम भैयांनी जो chhava सिनेमाचा ते मोफत महिलांसाठी शो आयोजित केलेले आहेत, त्यानिमित्ताने आज आपण पाहिले मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी झालेली आहे. एक माझ्या माता भगिनींना एक चांगला सिनेमा या ठिकाणी आला आहे आणि तो दाखवला पाहिजे. आणि एक महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचा इतिहास, संभाजीराजांचा इतिहास काय आहे याच्यामधून आपल्याला समजलं पाहिजे. आणि तो चांगला सिनेमा या ठिकाणी आलेला आहे बरेच वर्षांनी. तो त्या साहेबांनी, आमदार साहेबांनी हा सिनेमा आपल्या सर्वांना मोफत ठेवलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर महिला या ठिकाणी गर्दी करतायत. आणि आपण सुद्धा नगर शहरात काही काही महिला असतील त्यांनी सुद्धा याचा लाभ घ्यावा असं मी असं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आणि एक चांग-, चांगला सिनेमा बऱ्याच वर्षांनी येतोय, एक आपल्या महाराष्ट्राचा इतिहास त्याच्यामधून आपल्या समोर येणार आहे. धन्यवाद.
या मोफत शोचं आयोजन आज सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी दरम्यान कॉम्प्लेक्स थिएटर कोहिनूर मॉल येथे दुपारी साडेचार वाजता आणि सिनेलाईफ थिएटर नगर कॉलेजजवळ जुडिओच्या वरती अहिल्यानगर येथे दुपारी साडेतीन वाजता होणार आहे. चित्रपटाची मोफत तिकिटे आमदार संग्राम अरुणकाका जगताप यांचं जनसंपर्क कार्यालय, हॉटेल राजयोग शेजारी, स्टेशन रोड, अहिल्यानगर येथे उपलब्ध राहणार असून मोफत तिकिटे मिळवण्यासाठी सकाळी दहा ते दुपारी पाच या वेळेत वैभव ढाकणे, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव दहा तेरा बावीस बावीस यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.
चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या महाराष्ट्राचा आणि हिंदुस्थानचा एक इतिहास आपल्यासमोर चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला पाहण्याकरता काल रिलीज झालेला आहे. आणि त्या चित्रपटाचं नाव आहे chhava. तो चित्रपट ज्यांच्यावरती आहे ते धर्मवीर संभाजी महाराज यांचा तो चित्रपट आहे आणि त्याची एक मोफत महिलांकरता एक चित्रपट पाहण्याच्या करता आम्ही एक चांगलं नियोजन केलेलं आहे. त्याच्याकरता आम्ही आपल्याला सर्वांना एक नंबर जाहीर करणार आहे आणि त्या नंबरच्या माध्यमातून ज्या ज्या आमच्या माता भगिनींना फक्त महिलांकरताच ही व्यवस्था उपलब्ध असणार आहे, म्हणून त्यांच्याकरता एक मोफत स्क्रीनिंग, मोफत शो हा आयोजित केला गेलेला आहे. तर त्याच्याकरता आपण सर्वांनी हा चित्रपट पाहावा अशी देखील माझी सर्वांना एक विनंती आहे. एक महाराष्ट्राचा जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विचार होता आणि त्यांच्या विचारानं हे maharashtra उभा राहिलेला आहे, देश उभा राहिलेला आहे. त्यामुळे त्यांचे एक पुत्र धर्मवीर संभाजीराजे यांच्यावरती आधारित तो चित्रपट आहे आणि म्हणून आपण सर्वांनी तो अवश्य पाहावा अशी एक नम्रतेची विनंती आपल्या सर्व अहिल्यानगरवासियांना, सर्व महाराष्ट्रातील तमाम आमच्या हिंदू बांधवांना मी विनंती करतो. आणि महिलांकरता हे मोफत स्क्रीनिंग आम्ही जे आयोजित केलं आहे त्याच्यावरती आम्हाला आपल्याला सर्वांना तो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण त्यांच्यावरती संपर्क करावा आणि आपण त्याचं आपली कुठली वेळ असेल त्या प्रकारे आपल्याला ते तिकीट उपलब्ध करून दिले जातील. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.